मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. एक बातमी आपण नेहमी ऐकतोय, मागच्या काही दिवसामध्ये या बातमीचा फारच गवगवा झालाय. ती बातमी म्हणजे भारतानं शस्त्रसंधी घोषित केली आणि जसं शस्त्रसंधी घोषित झाली, सीज फायर ज्याला म्हणतात, तसं भारतातल्या तमाम सोशल मीडियातल्या लोकांना आपलं ज्ञान व्यक्त करणे, भावना व्यक्त करणे याची जणू काय नादच लागला. आणि मग असं करायला नको होतं, आपण तर बुवा मोदींवर नाराज झालो, हे काय पळपुटेपणा, या सगळ्या गोष्टी आता ऐकायला येऊ लागलेल्या आहेत. हरकत नाही, प्रत्येकाला आपापल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्या आपापल्या पद्धतीने प्रत्येकाने व्यक्त कराव्यात. पण हे व्यक्त करताना आमचा देश माघार घेतला, थांबलं, या स्वरूपाच्या ज्या सगळ्या गोष्टी बोलणं चाललंय, मला त्याचं आश्चर्य वाटतंय. मुळात आपण सगळे ना इतक्या विचित्र पद्धतीने वागत असतो, जणू काही मला जे कळलंय तेच ज्ञान आहे असा आपल्या सगळ्यांचा समज असतो. गंमत म्हणजे भारताने शस्त्रविराम केला, सीज फायर हा शब्द आपण शस्त्रविराम या अर्थाने घेऊया, म्हणजे पाकिस्तानला मोकळीक देऊन टाकली, सोडून दिलं असाच आपण अर्थ घेतोय. अगदी पहिल्या दिवसापासून Analyser काय किंवा अन्य चॅनल्स काय, ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीविषयीची कल्पना होती, त्या सगळ्यांनी एकच भूमिका मांडली होती की भारताने युद्ध सुरू केलेलं नाही आहे. राज ठाकरेंचा विधानानंतरचा माझा व्हिडिओ तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये मी हेच बोललो होतो की हे युद्ध नाही आहे, ही भारतानं भारतात दहशतवादी कारवाया करणाऱ्यांच्या विरोधात, दहशतवाद्यांच्या विरोधात केलेली कारवाई आहे. आणि ही कारवाई ज्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं ती आजही चालूच आहे. देशाच्या पंतप्रधानांनी जे सांगितलंय ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे आम्ही ऑपरेशन सिंदूर बंद केलेलं नाहीये. तुम्ही गोळी चालवाल तर त्याचं उत्तर तोफ गोळ्याने दिलं जाईल. तुम्ही जेव्हा गोळी चालवाल त्याचं उत्तर तोफ गोळ्याने दिलं जाईल. भारताने अगदी ज्याला तुम्ही युद्ध म्हणालात ते युद्ध सुद्धा लढताना लष्करावर हल्ले केलेले नाही आहेत.
अशाच ठिकाणी हल्ले केलेले आहेत जिथून दहशतवादी कारवाया चालतात, त्यांना बळ मिळतं, प्रशिक्षण मिळतं. अशा स्वरूपाची ठिकाणं शोधून त्याला उद्ध्वस्त करण्याचं काम भारताने केलेलं आहे. मग ते POK मध्ये असतील की पाकिस्तानमध्ये असतील. भारताच्या या सगळ्या कारवाया अशा स्वरूपाच्या झालेल्या आहेत. आम्ही युद्धखोर नाहीत, आम्हाला युद्ध करायचं नाही, पण युद्धखोर नाहीत याचा अर्थ आम्ही इतकेही GANDU नाहीत की तुम्ही आमच्यावर वाटेल ती कारवाई करावी, आमच्या विरोधात वाटेल ते करावं आणि आम्ही ते सहन करावं. भारताने हा मेसेज दिलाय. युद्ध थांबवा अशी आर्त हाक पाकिस्तानकडून आली, कारण पाकिस्तानच याला युद्ध म्हणताय, दुसरं कोण युद्ध म्हणताय. मग पाकिस्ताननी आंतरराष्ट्रीय क्षेत्रात जाणे, त्यांना म्हणणे, मग तिकडून थांबवा असं म्हणणे. भारताने जे सुरूच केलं नव्हतं ते थांबतो असं म्हणायला काहीच हरकत नव्हती, ते घडलंय. आपला प्रॉब्लेम काय? थांबले का, थांबले का, संपवून टाकायचं ना, पाकिस्तानची एवढी खुमखुमी जिरवूनच टाकायची ना, असा सगळा आपला एकूण विषय चालू होता. मग हे युद्ध चालू आहे, युद्ध चालू आहे, हे कोण वाढवलं? ते माध्यमांनी वाढवलं. अगदी व्हिडिओ गेम मधले स्फोटाचे चित्र दाखवत हे बंकर उद्ध्वस्त, ते बंकर उद्ध्वस्त, कराचीचं बंदर उद्ध्वस्त. अरे कोण उद्ध्वस्त केलं कराचीचं बंदर? कराचीच्या बंदराला धक्काही लावलेला नव्हता. परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, संरक्षण मंत्रालय कोणीही कराची बंदरावर हल्ला केल्याची माहिती सांगत नसताना आपल्या मीडियाने भारत कराचीपर्यंत घुसला, बंदर उद्ध्वस्त केलं, लाहोरपर्यंत घुसला, रावळपिंडीपर्यंत घुसला, आता इस्लामाबादवर धडक आहे. बातम्या बघून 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 असं वाटायला लागलं होतं की आता भारतीय लष्कर इस्लामाबादमध्ये घुसलाय, तिथल्या प्रेसिडेंट हाऊसवर जाईल, तिथे तिरंगा फडकेल आणि झाला भारत. असं असतं युद्ध म्हणजे. याला युद्ध म्हणत नाहीत. भारत जी कारवाई करत होता, करत आहे आणि करत राहील, ती कारवाई म्हणजे दहशतवादाविरुद्धची होती. दहशतवादाविरुद्ध लढण्याचा प्रत्येक देशाला अधिकार आहे आणि तो त्याप्रमाणे कारवाई करत आहे. देशाचे पंतप्रधान सांगतायत गोळी मारली की गोळा मारू. देशाचं संरक्षण मंत्रालय सांगताय आमच्या कारवाया चालू आहेत. पाकिस्ताननं आगळीक केली की आम्ही कारवाई करतो आहोत. फरक फक्त इतका आहे की सीमेवरती दोन सैन्यांच्या मध्ये जे घमासान होणार आहे ते घमासान होणार नाही. जिथे जिथे म्हणून करता येऊ शकेल तिथे तिथे करता येईल. बरं, या सगळ्या लढाईमध्ये पाकिस्तानचं नुकसान झालं नाही का?
झालंय. कितीतरी दहशतवादी तळं उद्ध्वस्त झाली. पाकिस्तानला आण्विक अस्त्रांची वाहतूक करता येणार नाही अशी स्थिती भारतानं आणलेली आहे. बरं, गंमत काय आहे आपल्याकडं की सगळं आम्हाला माहीत हवं, सगळं आम्हाला माहीत हवं, माहीत करायला हवं. म्हणजे काय होतंय काय नाही, कुठे हल्ला केला जातोय, कुणाचं काय केलं जातंय, हे सगळं आम्हाला सांगायला हवं. बरं, सांगितलं सांगितलं, पुरावा द्यायला हवा. अरे, अशा गोष्टीचे पुरावे शिल्लक ठेवायचे असतात आंतरराष्ट्रीय स्तरावर काही घडविण्यासाठी. अंदाजच येत नाही आम्हाला की काय करायचं आहे. म्हणजे आमच्या सैन्याने जाऊन काही उद्ध्वस्त करावं, त्याचे पुरावे आमच्या समोर द्यावेत आणि मग सांगावं की हे आम्ही केलंय. या अशा अपेक्षांनी आम्ही सैन्याच्या पायात पाय टाकतोय का? थांबवण्याचा प्रयत्न करतोय का? कसलाच विचार नाही करायचा, कसलाच. आम्हाला कळलं नाही म्हणजे ते घडलं नाही, किंवा आमच्या मनात जे आहे ते केलं तर तुम्ही खरे सगळे शूरवीर. जे युद्ध आम्ही सुरूच केलं नव्हतं ते युद्ध बंद करायचा प्रश्नच येत नाही, आणि ज्या कारवाया आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या बंद झालेल्याच नाहीत. हे करणार कधी आहे? आंतरराष्ट्रीय स्तर नावाची, आंतरराष्ट्रीय व्यवस्था नावाची काही व्यवस्था असते आणि ती व्यवस्था काम करत असते. त्या व्यवस्थेत आम्हीही आहोत, आपणही आहोत आणि त्याला पूरक कामं करायची असतात. गंमत काय आहे की ज्यांना इंदिरा गांधींची आठवण करून देऊन इंदिरा गांधी होणं सोपं नसतं असं सांगायचंय ना, त्यांनी भारतानं काहीच केलं नाही हे उठवलंय, हे उठवलंय आणि त्याला बळी पडतोय मोदींवर विश्वास ठेवणारा त्यांचा समर्थक, लष्करावर विश्वास ठेवणारा भारतीय माणूस. मुळात माणुसकीच्या शत्रूसोबत सुरू असलेलं आमचं युद्ध सुरूच आहे, ते बंद झालेलं नाही आहे, तिथे सीज फायर नाही आहे. जिथे कुठे दहशतवादी कारवाया होतील त्या कारवाया होतच राहतील, त्या थांबणार नाही आहेत आणि त्याचा झटका जे कारवाया करतायत त्यांना बसणार आहे. आमचं युद्ध पाकिस्तान नावाच्या देशाविरुद्ध नाही आहे, आमचं युद्ध दहशतवादी कारवाया करणाऱ्या विरुद्ध आहे. त्याच्या मागे पाकिस्तान असेल तर आमचा नाईलाज आहे.
आम्ही पाकिस्तान नावाच्या स्वतंत्र राष्ट्रावर जेव्हा अटॅक करू तेव्हा त्याचे आंतरराष्ट्रीय पडसाद सुद्धा उमटतील, पण दहशतवादाच्या विरोधात आम्ही जेव्हा कारवाई करू तेव्हा त्याचे आंतरराष्ट्रीय पडसाद उमटणार नाहीत. कारण अशा कारवाया इस्रायलनी केलेल्या आहेत, अशा कारवाया स्वतः अमेरिकेने केलेल्या आहेत, अशा कारवाया रशियाने केलेल्या आहेत. जगातल्या प्रत्येक देशाने आपल्यातल्या दहशतवादाविरुद्धच्या कारवाया केलेल्या आहेत. तशी कारवाई भारत करतोय. आमची खुमखुमी काय, पाकिस्तान संपवतोय म्हणा, आणि त्या खुमखुमीनं काम भागणार नाहीये, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. एवढंच सांगतो, युद्ध संपलेलं नाहीये, दहशतवादाविरुद्धचं आमचं युद्ध जारीच आहे. नमस्कार.